ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की प्रेम विवाह झाल्यानंतर जे पुन्हा नंतर दोघांचं पटत नाही, घटस्फोट घेण्याची वेळ येते, एवढे भांडणं होतात त्यांची, याविषयी मी बोलणार आहे. आणि त्याचं सांगायचं कारण म्हणजे काय, काल माझ्याकडे एक जोडी आली होती ज्यांचं का प्रेमविवाह झालेला होता. खूप प्रेम होतं, 4-5 वर्षापासून प्रेम होतं आणि लग्न झाल्यापासून त्यांचं दोघांचं पटना गेलं. आणि सतत भांडणं, आज एकमेकाचं तोंड बघावं असं इच्छा नाही. अगोदर कवा याला भेटन कवा असं होत होतं. पण आज एकामेकाचे तोंड, ते घरात आलं तर हे बाहेर जाते आणि हे बाहेर आलं तर घरात येते, असला कार्यक्रम आहे तो. तर घरातलं वातावरण त्यांच्या खूप दूषित झालेलं आहे. एकामेकावर संशय घेण्या वगैरे बऱ्याचशा गोष्टी अशा होत राहिल्यात. तर आता मी त्याविषयी बोलतोय तुम्हाला. तुम्हाला सुद्धा वाटतं, अगर तुमच्याही माहितीत आला असेल की अगोदर खूप प्रेम असतं. लग्नापूर्वी प्रेम प्रकरणावाल्यांचं सांगतो, खूप प्रेम असतं आणि लग्न झाल्यानंतर त्यांचं जमत नाही. हे खूप खूप जणांचं आहे. एक ठराविकच काही लोक आहेत की त्यांचं प्रेमविवाहानंतर चांगलं सुरळीत चाललेलं आहे, परंतु जवळजवळ बऱ्याच गोष्टी मध्ये पाहिलं तर बरेच लोकांनी प्रेम केलं, लग्न केल्यानंतर त्यांचं म्हणजे व्यवस्थित चाललं ना गेलं. तर त्याचे कारण पाहूया आपण. काय होतं, प्रेम करताना वरवरी बघतो आपण, तो मुलगा असेल अथवा मुलगी असेल, ती वरचेवरीच दिसणं, सौंदर्य, बऱ्याचशा चुका असतात ना, ते टाळल्या जातात. नुसतं गोड बोलण्यापुरतंच एवढं पुरतंच राहतं आणि संसारामध्ये पडल्यानंतर जबाबदाऱ्या येतात. अगोदर काही जबाबदारीचं काही संबंध येत नाही. ह्याच्या बापाचा पैसा आपला उडवीत असतो कार्यकर्ता, अगर स्वतः काही नोकरी करत असेल, आणि हे बी ती मायबापाच्या जीवावर असते. ह्यांना काही जबाबदाऱ्या नसतात, फक्त प्रेम करायचं एवढंच कळत असतं. आणि मग माझं लय प्रेम आहे, ते बी म्हणतो माझं लय प्रेम आहे, तुझ्या वाचून मी राहणार नाही, मी तुझ्या वाचून राहणार नाही, कुठं मरणार आहेत.
हां, तर हे चालतं, पण ते त्यावेळेस जबाबदारी नसते. मग तिथे जबाबदारी पडायला चालू झाले की प्रॉब्लेम होतात. तुम्हाला प्रेम करायचंय करा, पण पुढच्या जबाबदारीची ही डोक्यामध्ये जरा विचार घ्या. कारण कल्पना करत जा, नवरा व्हायचंय ना तुम्हाला, प्रेम करताय ना, तर मी पुढं बाप होणार आहे, माझ्यावर घराचं खर्च वगैरे, घरच्या सगळ्या मुलांचं शिक्षण, या गोष्टी सर्व पाहायच्यात मला. आणि हिनं बी घरातलं काम करायचं आपल्याला, घरात ची स्वच्छता ठेवायची, घर टापटीपमध्ये ठेवायचं, नुसतीच साडी अगर ड्रेस घालून चकमक फिरायचं नाही आता जास्त. आपल्याला हे घरामध्ये खूप कामं आहेत, याचा पण विचार करणं गरजेचं असतं. नुसतं प्रेम करायचं नाही. तुम्हाला लग्न करायचं ना प्रेम करून, तर या गोष्टीचा विचार करणं गरजेचं असतं. हे विचार होत नाही, त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम होतात पुढे. तर खूप जणांच्या आता प्रेमाचंच म्हणून नाही, पण इतरही नवरा बायकोमध्ये आजकाल पटत नाही, घरात भांडणं होतात हो. आता प्रेम करून लग्न केल्यानंतर बी भांडणं होतात. एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपण पूर्वी जसं होतोत ना, आता प्रियशी म्हणून बायको झाली ना, आता तू प्रेयशी म्हणून होतात ना तुम्ही, त्यावेळेस प्रेयशी सारखं आत्ता पण वागा ना तुम्ही. बायको झालं ठीक आहे, झालं असला तरी प्रेम जसं करत होता तसं नवऱ्यावर प्रेम करा. नवऱ्यानं बी झालाय ना मुलगा होता तो, त्यानं पण प्रेयशीला जसं प्रेम देत होतास पूर्वी तसंच आताही कर, म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. आपल्याकडे एक जुना सिनेमात मी एक गाणं लहानपणी ऐकत होतो बघा. काय गाणं बघा, चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों, चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों. तडडंग तडडंग, म्युझिक आहे त्यातलं. <laughs> बरं असो, आता याचं सांगायचं काय होतं मला की तुम्ही लग्न केलंय, पण लग्न केलं म्हणून एकामेकावर हक्क गाजवू नका. हक्क गाजवू नका. तू माझा नवरा आहेस, तू मला हे केलंच पाहिजे, हां, असं नाही केलं मी असं आहे, मी तसं आहे, असलं करायचं नाही. पूर्वी जसं तुम्ही प्रेयशी म्हणून वागत होता तसं आताही वागा, नाही भांडण होत.
पूर्वीसारखं राहा. आणि समजा ज्याचं का प्रेम झालेलं नाही पण लग्न असं केलंय समजा, न प्रेम होता बी असे लग्न काही केले तर आणि घरामध्ये भांडण होत असेल तर तुम्ही समजा खूप जणांचं काय होतं, घरामध्ये पटत नाही नवऱ्याचं बायकोचं, मग नवरा समजा बाहेर घोटाळे घालतो, अगर बायकोला बी घोटाळे घालायचा प्रयत्न म्हणजे करते म्हणा थोडक्यात. तर हे असं होऊ नये. हे असं का होतं? घरामध्ये तुम्ही लोक असं प्रेमानं म्हणजे गाजू नका हक्क, तू नवरा आहे मी बायको, असलं तसलं ही नाही करायचं. एकदम मैत्रीपूर्ण राहायचं. मैत्री, तुम्ही मैत्रिणीला जसं बाहेर तुम्ही जसं आता लग्न करून बी तुम्ही बाहेर कसं तुमच्या मैत्रिणीला बोलताय ना, हां, तशी म्हणजे आवर्जून प्रेमानं बोलताय ना, तसं घरी बोला की. आ हां? आणि हे तुला बी सांगतो बाई, तू बी नवऱ्याला प्रियकरासारखं घरीच बोल ना, कशाला बाहेर घोटाळे करायची गरज आहे पडती या? घरामध्ये भांडणच होत नाहीत हो. हे आपल्या चुका आहेत सर्व. आपण परत एकदा चांगलं मैत्रीपूर्वक राहिलं, हक्कम वगैरे एकामेकावर गाजवायचे नाहीत. आपल्याला बाहेर समजा असं वाईट पाऊल पडू नये, वाईट वागू नये असं वाटतं तर घरामध्ये आपल्या आहे ना, तिलाच आपलं चांगलं प्रेयशी म्हणून, बायको म्हणायचंच नाही. बायको म्हटलं की हक्क येतो. प्रेयशी सारखं बोलायचं, प्रेयशी सारखं प्रेम करायचं. प्रेयशीला जसं गुलाबाचं फुल आणून देतात का नाही, तसं हिला बी द्यायचं आणून. कधी गजरा आणायचा, कधी काही आणायचं, सगळे. कधी तुम्हाला काही आवडलं बाहेर, तिला हिला चांगली दिसते, एखादा साडी चांगली वाटतं, अगर कुठला ड्रेस चांगला वाटतं, अगर काय, तर आपण घेऊन नेऊन घेऊन जा, गिफ्ट द्यायचा, आणायचं, राहू दे मला आवडला, तू घालून पहा. जसं प्रेयशीला तुम्ही बोलताय ना, तसं इथं पण करा ना, म्हणजे फरक पडेल जरा. हं? उगाच भांडणं करून आणि काय करून नाही चालत हो. आणि तुम्ही बी सांगतो, महिलांना बी सांगतो, तुम्हाला लाडीकपणा इथं आपल्या नवऱ्यापाशी करू शकतात. नवराच एक प्रियकर असं समजायचं. प्रियकर सारखं नवरा समजायचं ना, नवरा समजून हक्क गाजवायचा नाही. नवरा म्हणायचंच नाही, आपला प्रियकर आहे आणि हक्काचा प्रियकर आहे असं बोलायचं, त्याशी असं वागायचं, त्याच्यासाठी नटायचं. नटायचं म्हणजे मस्त कपडे घालायचे, सुजळपणानं वागायचं, लाडीकपणाने त्याच्याशीच बोलायचं. घरी एवढं दिलंय ना, कशाला भांडणं होतात? हे भांडणं होण्याचं कारण म्हणजे आपण ह्या गोष्टी जर चुकतोत ना, ह्याच्यामुळे असं होतं. हे आपलं घरी एवढं चांगलं दिलेलं आहे, मग याचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे ना आपल्याला. कशाला आपण उगाच फिरायचं? भांडण होण्याचा संबंधच येत नाही. हा थोडंफार चलत असतं. मग तुम्ही ज्यावेळेस तुम्ही प्रेम करत होतात, मग प्रियकराचं आणि तुमचं बी भांडण होतच होतं की लाडीकचं. एक दिवस बोलायचं नाही, परत पुन्हा ते करमत नाही, तुझं माझा जमाना तुझ्या वेळेस करमना. मग तुम्ही हे बी इथं घरी वापरा ना ते. हा, अहो तुम्हाला जग कुणी काय म्हणणार नाही हो. तुम्ही हक्काचे आहेत एकमेकाचे, लायसन धारक आहेत तुम्ही. तुम्हाला कोण काय बोलतंय? हे जे तुम्ही बाहेर प्रेम वाटताय ना, ते प्रेम घरी वाटा, घरीच प्रेमानं राहा, घरच्या माणसाची राहा. कशाला भांडण होतंय आणि काय होतंय आणि कशाला हा दुरावा निर्माण आलं की एकमेकाला घरी येता आणि एक जण मोबाईल घेऊन एक जण बसतो चाळीत खुर्चीवर आणि ही एक जण स्वयंपाक करीत मोबाईल बघती. हा सुसंवाद नावाचा आहे ना तुमचा, ते होणं गरजेचं आहे. थोडं एकमेकाला मोबाईलपेक्षा थोडंसं एकमेकाला वेळ द्या. वेळ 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 कमी पडतोय. ह्या बाहेरच्या लोकांशी तुम्हाला काही देणं घेणं आहे का? तू कुठला नुसतं लिहितो, चॅटिंग करतो आणि तुम्ही चॅटिंगवर खुश होता. तुला खूप सुंदर आहेस, तुम्हाला लय खूप आवडतीस, तुम्ही झालात खुश लगेच. अरे आपल्या नवऱ्याकडून बी अपेक्षा करा, नवऱ्याला वाटेल तुम्ही सुंदर राहा, घरी राहा ना. घरी तुम्ही मोबाईलवर चांगले मेकअप करून फोटो टाकताय ना, ते घरी आपल्या घरी नवऱ्यासमोर ओरिजिनल राहा ना, त्याच्या पुढे चांगलं. हं? तो पण म्हणेल ना तू खूप सुंदर दिसते म्हणून. आपल्या हातानं काहीतरी घोटाळे करून ठेवता. काय गरज आहे लोकांसाठी नटण्याची तुम्हाला? पुन्हा भांडण झालं, मग नवरा मला नीट बोलत नाही, नवरा माझ्या म्हणजे नवऱ्याचं माझ्यावर प्रेम नाही. कोण म्हणतं प्रेम नाही? प्रेम असतं सगळं, पण तुम्ही त्या पद्धतीने राहा, एकामेकांना चांगलं राहा, एकामेकाशी चांगलं राहा. तुम्हाला ह्या जगानं परवानगी दिलेली आहे. विधियुक्त तुमचं झालेलं आहे सर्व, त्याच्यामुळे तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. हे बाहेर असे शोध घेण्यापेक्षा आणि घरात भांडण करण्यापेक्षा घरातल्याच माणसाची किंमत करा ना तुम्ही. घरातल्याच माणसाची किंमत करायची. नवऱ्याला बी सांगतो आणि बायकोला बी सांगतो मी, दोघांना बी. मी एकाच बाजू घेत नाही. नवऱ्यानं बी आपल्या बायकोची स्तुती करावी जरा थोडं.
तिच्याशी जरा प्रेमानं वागणं, बायकोनं त्याची म्हणजे एकामेकांनी व्यवस्थित राहा, म्हणजे भांडण होण्याचा संबंधच येत नाही. ही सोप्या सोप्या गोष्टी आहेत. आपण ठरवलं ना, आपण आता हे चांगलं करायचं, ते होतं, काही अडचण नाही. फक्त मनामध्ये ठरवा तुम्ही. तुम्ही तुमच्या मनामध्ये ठरवा की मी आता चांगलं नवऱ्याशी मी चांगलं खूप प्रियकरासारखं वागेल, त्याची आवड निवड या सर्व गोष्टी मी पाहेल. आणि नवऱ्यानं बी तसंच, एक प्रिय बायको म्हणून म्हणायचंच नाही मनामध्ये, एक प्रेयशी आणि या प्रेयशी सारखं तिच्याशी वागा, तिच्याशी बोला, लाडीकपणे बोला, प्रेमाने बोला, प्रेमाने रागवा. बायको मनात घ्यायचं नाही, प्रेयशी मनात घ्यायचं, आणि ह्यांना नवरा मनात घ्यायचं नाही, प्रियकर घ्यायचं. म्हणजे बघा तुम्ही, तो प्रियकर प्रियकर कसं चांगलं वाटतं तुम्हाला वाटतं ना, मग तुम्ही घरामध्ये तुम्ही आहे ना, तुम्ही एकामेकाचं तसंच राहा ना तुम्ही. कशाला भांडण होते आणि कशाला काय होतं? कोण म्हणतं पटत नाही आणि काय होत नाही? पटवून घ्यायचं असतं एकमेकांना. कोणाच्या चुका कशा होत्यात काय त्याच्यावर ॲडजस्टमेंट करायचं असतं. सगळ्यालाच परिपक्व भेटत नसतं, 100% सगळ्याला चांगली बायको भेटते, अगर सगळ्याला नवरा चांगला भेटतो असं थोडंच असतं. स्वभाव कुठेतरी थोडं कमी जास्त असतो एकमेकांचा. कुणालाच काही 100% भेटत का गुण नसतात. मग आपण करायचं असतं ॲडजस्ट एकमेकांना, कशाला भांडायचं आणि काय करायचं? तर बरं, आता माझा जास्त वेळ होतोय, तर आपला निरोप घेतो आणि परत भेटणारच आहे अशाच एखाद्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.